सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी येथील सरकारी कंत्राटदार हर्षल पाटील यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली आणि या दुःखद घटनेनंतर कंत्राटदारांच्या प्रलंबित देयकांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. गेल्या दोन वर्षांपासून राज्यभरातील अनेक कंत्राटदारांची कोट्यवधी रुपयांची देयके प्रलंबित आहेत. या आर्थिक अडचणीमुळे कंत्राटदारांमध्ये असंतोष वाढला असून अनेक जण मानसिक तणावात जगत आहेत. या घटनेच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्हा कंत्राटदार संघटनेचे पदाधिकारी पुढे सरसावले. त्यांनी हर्षल पाटील यांना श्रद्धांजली वाहत शांततेच्या मार्गाने आंदोलन केले. संघटनेने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करत सरकारकडे प्रलंबित देयकांचा तात्काळ पूर्तता करण्याची ठाम मागणी केली आहे. या घटनेमुळे संपूर्ण ठेकेदार समाज हादरला असून सरकारने याची तातडीने दखल घेऊन योग्य तो निर्णय घेणे हीच वेळेची गरज आहे.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यातली जलजीवन, इरिगेशन, पी डब्ल्यू डी या सर्वांची मिळून जवळ नव्वद हजार कोटी रुपये शासनाकडं थकीत आहेत कंत्राटदारांचे आणि ते दोन वर्षापासून अगदी थोड्या थोड्या म्हणजे पाच टक्के, दोन टक्के, तीन टक्के असे पैसे मिळत आहेत Quarterly.
Quarterly quarterly.
आणि या अनुषंगाने आमच्या एक आमचा एक कंत्राटदार बांधव सांगलीचे हर्षल पाटील त्यांनी आत्महत्या केली. ही आत्महत्या करायची वेळ बाकीच्या आमच्या सारख्या लोकांवर येऊ नये म्हणून शासनाने याची तात्काळ दखल घेऊन आमची थकीत देणी लवकरात लवकर देण्यात यावी ही आमची संघटनेच्या वतीने शासनाला नम्र विनंती.
आज आमच्या संघटनेच्या वतीनं दिवंगत श्री हर्षल पाटील यांच्या यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र झालेलो होतो. तसेच जिल्हाधिकारी बुलढाणा यांना आम्ही आज निवेदन दिलंय की <clears throat> शासनाकडे थकबाकी असलेली रक्कम लवकरात लवकर कंट्रॅक्टर बांधवांना देण्यात यावी, कारण बजेटमध्ये जे अमाऊंट प्रोव्हिजन होत आहेत त्यासुद्धा क्वार्टरली दोन आणि तीन टक्क्याच्या वरती पैसे मिळत नाहीत. तर आमची सर्व सर्व कंट्रॅक्टर बांधवांची विनंती आहे की बजेटमधले अमाऊंट तरी कमीत कमी ज्या क्वार्टरली ज्या ज्या फेजमध्ये यायला पाहिजेत तेवढ्या पंचवीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्क्याच्या हिशोबाने तरी कंट्रॅक्टर बांधवांना पैसे मिळाल मिळणे आवश्यक आहे. त्याचं कारण असं आहे की आमच्या खाली सुद्धा ड्रायव्हर्स असतील, इंजिनियर्स असतील, त्यानंतर मोठी यंत्रणा एक कार्य कार्यान्वित असते, त्या यंत्रणेचे सुद्धा पगार करणं सुद्धा आमच्यासाठी अवघड गोष्ट होऊन बसली आहे. आमच्या आम्हाला मिळत असलेली खडी असेल, सिमेंट असेल, इतर ज्या बांधकामासाठी लागणाऱ्या डांबर असेल, डिझेल असेल, पेट्रोल असेल, या सगळ्या गोष्टी बांधकामासाठी लागलेल्या सगळ्या साहित्याचे सुद्धा पुरवठ्या पुरवठादारांना सुद्धा आम्ही पूर्णपणे पेमेंट देऊ शकत नाहीये. त्यामुळे एक मोठी साखळी, खालची जी साखळी आहे ती साखळी सुद्धा डिस्टर्ब होते आणि मजुरांना पेमेंट करण्या इतकी आमची आजची कंडिशन राहिलेली नाही आहे. तरी आमची शासनाला कळकळीची विनंती आहे की आपण लवकरात लवकर हे सर्व कंत्राटदार बांधवांचे देणे द्यावे ही विनंती. धन्यवाद.